भारत फुला करू सुरुवात आजच्या सोहळ्याला, आजच्या सोहळ्याला. सर्वांना नमस्कार. आजच्या राष्ट्रीय सणाच्या सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवर, पालक, बंधू भगिनी तसेच सर्व विद्यार्थी यांचे शाळेच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते. शाळेविषयी माहिती सांगताना आपल्या शाळेचा एकूण पट त्रेपन्न आहे. इयत्ता पहिली ते चौथी मध्ये पहिलीला सात मुले, सात मुली, एकूण चौदा विद्यार्थी आहेत. दुसरीला नऊ मुले, पाच मुली, चौदा मुलं आहेत. इयत्ता तिसरीला सात मुले, पाच मुली असे एकूण बारा विद्यार्थी आहेत आणि इयत्ता चौथीला पाच मुले, आठ मुली असे एकूण तेरा विद्यार्थी आहेत. या चार वर्गासाठी इयत्ता पहिली आणि दुसरीला अध्यापनासाठी मी आणि तिसरी चौथीच्या वर्गासाठी लोंढे सर आहेत. तसेच पहिली ते चौथीच्या मुलांना पहिली दुसरी मराठी, गणित, इंग्रजी या विषयांचे अध्यापन केले जाते, तर तिसरी चौथीसाठी मराठी, गणित, इंग्रजी आणि परिसर अभ्यास या चार विषयांचे अध्यापन केले जाते. तसेच अध्यापनाबरोबर आपण वेगवेगळे खेळ, स्पर्धा हेही मुलांचा सांस्कृतिक आणि वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळाला मिळावा म्हणून घेतो. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी किंवा पुढं जाऊन मुलांना स्पर्धा परीक्षा काय असतात हे समजावं म्हणून यावर्षी काही मुलांना आम्ही ए टी एस या परीक्षेला सुद्धा बसवलेलं आहे. त्याचप्रमाणे खेळाच्या स्पर्धांमध्ये शाळा स्तर, केंद्र स्तर, तालुका स्तर अशा वेगवेगळ्या स्पर्धा दरवर्षी घेतल्या जातात. त्यामध्ये यावर्षी आपल्या शाळेतील काही मुलांना सहभागी करण्यात आलं होतं. पण केंद्र स्तरावर किंवा तालुका स्तरावर काय होतं की तिथं पहिली ते पाचवी, परत सहावी ते आठवी असे गट पाडलेले असतात. मग केंद्र स्तरापर्यंत आपल्या मुलांनी चांगली चुणूक दाखवली, पण तिथून पुढे आपली मुलं पाचवीच्या मानाने लहान पडली, पण त्यांनी थोडाफार प्रयत्न केला आणि असून अजून पुढं मुलांना अभ्यासाबरोबर खेळामध्ये सुद्धा त्यांना ज्ञान मिळावं, त्यांची प्रगती व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. तसेच शासनातर्फे विद्यार्थी लाभाच्या ज्या योजना असतात त्यामध्ये दरवर्षी सर्व मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत शालेय गणवेश, शूज, सॉक्स आणि मध्यान्ह भोजन हे दिलं जातं.
तर गणवेशामध्ये दरवर्षी मुलांच्या प्रमाणात जे काही शासनाकडून रक्कम येते त्यातून गणवेश खरेदी केले जातात, पण चालू वर्षी शासनातर्फेच गणवेश देण्यात आले आणि दरवर्षी दोन गणवेश असतात, पण यावर्षी अजून दुसरा गणवेश शासनाकडून काही आला नाही. काही पालकांची विचारणा झाली होती, पण काही आता शासकीय गोष्टीमध्ये आम्ही काहीच करू शकत नाही, जे आहे त्याप्रमाणे चालवावं लागतं. मध्यान्ह भोजनमध्ये रोजचं शालेय पोषण आहार तसेच आठवड्यातून एकदा पूरक आहार म्हणून दर गुरुवारी मुलांना केळी वाटप केले जाते. अशा प्रकारे शाळेची थोडक्यात माहिती मी सादर केली आहे. धन्यवाद. पहिली राज हनुमंत गांजाळे.
नाव दाजी हनुमंत गंधाळे. नमस्कार, माझे नाव दाजी हनुमंत गंधाळे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चार शब्द सांगणार नाही. शिवाजी राजांची तेवढी शादी लाजे आई जिजाबाई. जिजाबाईने बाळ शिवबाला नामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगितल्या. ती गोष्ट की शिवबाला होण्यापासून शिवबाने लाजा होऊन लोकांचे बरे केला. शिवबाने वाचणं शिकला. त्यांनी शिक्षण घेतले. शिवबांना मावळे मिळाला. त्यांनी शिर हल्ले केले, किल्ले जिंकले, मराठी राज्य निर्माण केले. शिवाजी राजे शुद्ध शुद्ध झाले होते. लोक त्यांचा प्रेमाने गाव करतात. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, माझा नमस्कार. सर्व वंदनी आणि माझ्या प्रिय मित्रांनो, माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. हा आपला राष्ट्रीय सण आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण आनंदात आहोत की आपला झेंडा फडकवणार. एवढे बोलून मी माझ्यापासून संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझा नमस्कार. मी श्रेया माले. मी आज मुलींच्या शिक्षणाविषयी सांगणार आहे. मुलींना शिकवा, भेदभाव हटवा. मुला मुली भेदभाव करू नका. मुलांपेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, म्हणून मुलीला खूप खूप शिकवा. जय हिंद, जय भारत. लक्ष्मण.
सावकाश घे.
माझे नाव शिवाजी लक्ष्मण. आज मी तुम्हाला मी शब्द सांगणार आहे. तुम्ही शांत ऐकून घ्या. माझे नाव असते. एक होता शिवाजी, भीती नव्हती देवाची, साथ होती आई भवानीची, सीता नव्हती बळी रामाची. एवढे बोलून माझ्या भाषण संपते. जय जय. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रताप शिवरत्न दिसले. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल माहिती सांगणार आहे. सह्याद्री तसे घडतो शिवशंभू राजा, दरी दरी तो नाद गुंजला, महाराष्ट्र माझा एकच राजा. इथे जन्मला शिवनेरी देखील.
भारत नाव गाजत गड किल्ल्याच्या लाल दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना माझा नमस्कार. मी श्रवण गणेश गोडके. आज मी तुम्हाला भगतसिंग यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपले सर्वस्व पणाला लावले तेथील भगतसिंग विद्यार्थ्यांना संदेश देत की पुस्तकाने ज्ञान मिळते, म्हणून खूप शिका, खूप ज्ञान व्हा व देशाची सेवा करा. अशा या क्रांतिकारकाला माझे कोटी कोटी प्रणाम.
बसा की, बसा की त्याच्यावर.
Good morning everyone. My name is Yash Ganesh Jadhav. Today twenty-sixth January, our Republic Day. I wish you all very happy Republic Day. Republic Day, the national festival of our country. I love my India. I proud to be an Indian. Thank you. Jai Hind.
छान.
म्हणून जिजाऊ जगातील वंदनीय माता झाल्या. त्यांनी शिवरायांवर संस्कार केले केले त्यामुळे शिवराय छत्रपती बनू शकले. म्हणून म्हणतो, वीराचा मुलगा झाले ते माई, नाव तिचे जिजाऊ, ती शिवरायांची आई. जय जिजाऊ, जय शिवराय. माझा नमस्कार. मी राजवीर दत्तात्रय शिंदे. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. ज्ञानामुळे माणसाला मान मिळतो, प्रगती होते. म्हणून खूप शिका. आपली व आपल्या कुटुंबाची शान वाढवा, सन्मान वाढवा, प्रतिष्ठा वाढवा. जय हिंद, जय भारत.
माझ्या पूज्य गुरुदेव, माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांना भारताच्या स्त्री शिक पहिल्या स्त्री शिक्षिका म्हणून बहुमान मिळाला. त्यांनी आपल्यासाठी अंगावर शेण, माती, चिखल लढला. अशा या माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय क्रांती.
माझा नमस्कार. माझे नाव समर्थ भैरू दळवे आहे. माझ्या भाषणाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो. शिवाजी महाराज यांनी मराठी भाषेत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीस मध्ये स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्यांचे किल्ले त्यांचे राज्य हे वाक्य सार्थ घडवत शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
गुरुजन व येथे जमलेल्या सर्वांना माझा नमस्कार. मी शिवानी अनंत घोडके. मी आज तुम्हाला शिवरायांची महानता सांगणार आहे. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. साथ होती आई भवानी माता जिजाऊंची. कलम नव्हता, कायदा नव्हता, तरी सुखी होता प्रजा, कारण सिंहासनावर होता आमचा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी राजे भोसले आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आज प्रजासत्ताक दिन याविषयी मी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला देशातील शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
मी आज तुम्हाला doctor A P J Abdul Kalam यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. जीवन तर सारे जगतात, त्यात थोडा सुगंध वाहू दे. जे चंदनाप्रमाणे झिजतात त्यांचे जीवन कीर्तिमान होऊ दे, कीर्तिमान होऊ दे. Doctor A P J Abdul Kalam हे असेच महान व्यक्ती व्यक्ती होते ज्यांनी आपले संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित केले. तुम जैसे सपने देखोगे वैसे ही बन जाओगे असे ते नेहमी म्हणत. अशा या भारत मातेच्या महान सुपुत्रास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला झाडे लावा झाडे जगवा याविषयी बद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. झाडे लावा झाडे जगवा, आपल्या परिसरात झाडे लावा. आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. परिसरात झाडे लावली पाहिजे. आपल्या परिसरात झाडे लावा. प्रत्येकाने एक तरी झाड लावले पाहिजे. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमले बालमित्र, आज मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून अशी माझी नम्र विनंती. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि निळा. विखळंक वाहतो नित्य पराक्रमाची गाथा. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण. मी एवढे बोलून माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाव दुर्वाना संतोष आहे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार ऐकवणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचे नाव शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी सावित्री, तुझ्यामुळे शिकते जगातील प्रत्येक स्त्री. मुलगी शिकली, प्रगती झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाव माऊली सिद्धेश्वर बोडके आहे. माझ्या भाषणाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. लाख मेले तरी चालेल, लाकडापासून लाख जगणारे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. एवढं बोलून माझे भाषण संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजन व येथे जमलेले माझे मित्र मित्र, आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राजे शहाजी माता जिजाऊ यांच्या पोटी शिवबा जन्माला आले. माता जिजाबाईंनी त्यांना रामकृष्णाच्या शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. लहानपणी शिव शिवबाने हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. त्यानंतर अनेक किल्ल्यांवर ताबा मिळवला व स्वतःचे हिंदवी स्वराज्य निर्माण केले. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे शिवाजी महाराज मरणोत्तरी आजही आपल्या मनमाने जिवंत आहेत. शिवरायांचा आठवा भैरव, शिवरायांचा अठरावा प्रताप यांच्या अशा महान कर्तव्यामुळे आपण भारतीय नेहमी मोठ्या अभिमानाने बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, माझे नाव यश बाबासाहेब घोडके आहे. माझ्या भाषणाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे भाषण. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच शांतपणे बसलेले विद्यार्थी व विद्यार्थिनी, माझे गुरुजन प्रतिमेच्या स्वरूपात असलेले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे हीच माझी नम्र विनंती. तर गावातील ते दिवस फार धावपळीचे होते. शहाजी युद्धात गुंतले असताना त्यांच्या पत्नींनी जिजाबाईंनी फाल्गुन वद्या तृतीया म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला एका सुंदर बाळाला जन्म दिला. शिवनेरी हा किल्ला पुणे गावच्या जुन्नर या गावी आहे. बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अस्मिता भैरदळी. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र जमलो आहोत. त्यानिमित्त मी दोन शब्द सांगत आहे. सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. प्रजासत्ताक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. या दिवशी प्र भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
व्यासपीठावर उपस्थित
मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचे लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थेचे छत्रपती होते. ते नेहमी वंचित समाजासाठी व हक्कासाठी लढले. त्यांनी शैक्षणिक व नोकरदार वर्गासाठी मोफत शिक्षण लागू केले. राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापुरात पण संस्था स्थापन केल्या. राजर्षी शाहू महाराज यांच्यामुळे आपल्याला शिक्षण शिक्षणाचे महत्त्व कळाले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी सुनील बोडके आहे. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय.
सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. एकोणीसशे एकोणपन्नास फेब्रुवारी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणून म्हणते, चला करूया संविधानाचा आदर. आज ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, संविधान आहे म्हणून आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधानाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी ध्वजाला वंदन करून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझ्या भाषणाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊ जिजाऊंचा तो लेक होता, झुकला नाही कोणासमोर. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कार्तिकी दयानंद शिंदे. माझ्या भाषणाचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंचा तो लेक होता, मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील तसेच महान आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ असे होते व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते.
जिजाऊंनी शिवरायांना श्रीरामाच्या, श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, संपलाही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार, माझे नाव श्रावणी आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान भारतीय संविधान अंमलात आले. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा नमस्कार. माझे नाव गौरी ज्ञानोबा काकंडे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नरसी पाटील, आईचे नाव लक्ष्मीबाई. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसेवक महात्मा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई फुले व ज्योतिबांनी पुण्यात बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझ्या पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव निखिल ज्ञानेश्वर. आज सव्वीस आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवतो.
माझा नमस्कार. माझे नाव युवराज अमरताड आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथमच सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले भारतीय संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला शांतता व शिकवतो. मला भारतीय असण्याचा अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नमस्कार. माझे नाव सुमेश शिंदे. अध्यक्ष मास्टर पूज्य गुरुजन वर्ग इथे जमलेल्या माझ्या मित्रांनो, आम्ही तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी हा दिन आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने संविधानाचा स्वीकार व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधान लागू झाले. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. म्हणून आज आज आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आज सव्वीस जानेवारी आहे, हा आपला राष्ट्रीय सण आहे. आज आपला राष्ट्रीय तिरंगा फडकवला जातो. शेवटी जाता जाता एवढे बोलू की देशाला मी या तिरंग्याला द्या शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे, उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महाशय, गुरु, येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजे शाहू महाराजांचे दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी विनंती. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म जहागीरदार श्रीमंत जयसिंगराव घाटगे यांच्या घरात झाला. कोल्हापूरच्या महाराणींनी त्यांना दत्तक घेतले. दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव साली कोल्हापूरच्या प्रशासनाची त्यांनी सूत्रे हाती घेतली. त्या काळात देशभर कडवे क्रांतिकारक बंड करण्याच्या तयारीत होते. त्या पण छत्रपती हा गोरगरिबांचा, दीनदलितांचा राजा होता. शिक्षणाचा भक्त होता. शिक्षिता
बोल.
त्यांनी कुलकर्णी वतन धरून तलाठी पद निर्माण केले. अशा ठिकठिकाणी वसतिगृहे उभारली. अशा या नेत्याला वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.